नगरचे काही दोन तीन ट्रॅक्टर, वडोलीचे दोन तीन ट्रॅक्टर, असे जवळ सात ते आठ ट्रॅक्टर दिवस रात्र इथून उत्खनन करत असतात. इथून आजूबाजूचा परिसर, राष्ट्रवादी नगर, तुलसीनगर, वृंदावन नगर ह्या नगर परिसरामध्ये रेतीचे रेती कुठून सप्लाय होत असेल ह्या गड्ड्यातून. हा छोटासा गड्डा आहे, याच्यापेक्षा मोठा गड्डा, मोठा तलाव त्या त्या बाजूने, तिकडल्या बाजूने मोठा, जेव्हा तुम्ही पाहाल त्यामध्ये. आता आज सकाळी इथं एक महिला मरण पावली त्या गड्ड्यामध्ये बुडून. बरं, रेती वापरत कोण आहे? याच्या बाजूला एक पुन्हा वॉल कंपाऊंडचं काम सुरू आहे, सुभाष कासनगोटवर यांचं, जेव्हा करोडो रुपयाचं काम आहे. ह्या ह्या कामासाठी रेती वापरली कुठून जात आहे? ही माती मिश्रित रेती, ज्याच्यामुळे फक्त रेतीची चोरीच होत नाही तर खरं काम सुद्धा खराब त्या ठिकाणी होऊन राहिलं आहे. हे रेती चोरी, ज्या ज्या लोकांनी रेती चोरी केली त्या सगळ्यावर कारवाई करण्याची गरज आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जे सुभाष कासनगुट्टूवर आहे त्यांचं हे काम आहे. म्हणजे जे लोक समाजामध्ये सन्मानानं वावरतात, टीका लावून वावरतात, सामाजिक कार्यकर्ते म्हणून वावरतात, ते लोक चोऱ्या करतात ह्या रीतीची. जमलेल्या बोगस बिल उचलून ते पैसे उच- उचलल्यानंतर त्या त्याच्यातून सामाजिक कार्य करतात. याच्यावरती कारवाई करण्याची गरज आहे. आणि जे लोक चोरीची रीती वापरून वापरत आहे त्यांच्यावर दंडात्मक कारवाईसोबतच यासाठी हे जो- आता आज जो घटना घडली त्यासाठी जबाबदार आहे सदोष मनुष्यवधाचा गुन्हा त्यांच्यावर दाखल होण्याची गरज आहे.